जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि <clears throat> video शेवटपर्यंत पहा. आजचा व्हिडिओ खरंच खास आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओ कशावरती आहे. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण अं, भरपूर असे प्रकरण ऐकले असतील की बुवा सख्खे भाऊ हे छोट्या छोट्या याच्यावरून जे जेव्हा त्यांचे लग्न होतात, तर ज्यानंतर त्यांचे दोघांचे असे सेपरेट सेपरेट प्रपंच उभे राहतात, त्यावेळेस अं, त्यांच्यामध्ये वाद होतो किंवा त्यांचे जरी हे नसेल तरी घरच्या परिस्थितीमुळे वादात हे होतं आणि भरपूर मोठ्या प्रमाणात वाद होतात भावांमध्ये. आणि भाऊ जे एकामेकाला जीव देणारे असतात ते एक शेवटपर्यंत वैरी होऊन राहतात. तर <clears throat> अशी भरपूर उदाहरणं झालेत. आणि त्याच्यापेक्षा अपोजिट साईडने जर विचार केला तर आईवडिलांचे स्वप्नासाठी रात्रंदिवस लढणारे भाऊ पण आहेत, सख्खे भरपूर आहेत या समाजामध्ये. आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे मी एक व्हिडिओ पाहिला मित्रांनो. हा व्हिडिओ पाहा एकदा तुम्ही, तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेल आणि मग आपण त्याच्यावरती बोलू.
मित्रांनो, कष्ट करण्याची तयारी असेल यश देखील नक्कीच मिळतं. असंच काहीतरी घडलंय. अजिनाथ आणि दादा या सख्खे भाऊ नुकतेच मिलिटरीत भरती झालेत. यांनी ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्या गावी येऊन आपल्या आई वडिलांना मानाची टोपी घातली. या आई वडिलांचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. हे स्वप्न पूर्ण करत असताना आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहत आहे. हे घडत असताना आई वडिलांनी आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय केला आणि आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय करून दोन्ही सुपुत्रांना मिलिटरीमध्ये दाखल केलं.
महाराष्ट्रातील अ, फौजींचा जिल्हा जर म्हटलं तर सातारा आणि त्या सातारामधील अ, माण तालुका, माण तालुक्यातील धुळदेव गावातील हे कुटुंब आहे मित्रांनो. त्या मुलांची आईवडिलांची जर गाथा जर पाहिली तुम्ही, त्यांचा संघर्ष जर पाहिला तर अ, मेंढपाळ अ, समाजातील अ, ती त्याच्या त्या मुलांचे आईवडील आहेत आणि भरपूर असा त्यांनी पहिल्यापासून संघर्ष केला त्या आईवडिलांनी. कारण मेंढपाळ बांधव जे आहेत आपले महाराष्ट्रामधील म्हणा, तर यांना भरपूर अशा संघर्षाला सामोरं जावं लागत असतं आणि त्या संघर्षातच त्यांचं आयुष्य हे चालू राहतं. कारण काय होतं, आपल्या महाराष्ट्रामध्ये मेंढपाळ अ, आहेत त्यांचं थोडं शिक्षण कमी असतं, त्यामुळं त्यांना बाकीच्या काही गोष्टी हे नाही करता येत किंवा का नाही. आता भरपूर असा तो समाज पण पुढे आलेला आहे आपल्या, किंवा या गोष्टीमध्ये जास्त लक्ष दिल्यामुळं भरपूर अशी मुलं म्हणा किंवा अजून अ, शिकून मोठ्या मोठ्या पदावरती गेल्यात. त्यातलंच एक उदाहरण मित्रांनो, आपल्या सातारा तालुक्यातील माण गावात अ, धुळदेव गाव, माण तालुक्यातील धुळदेव गाव आहे. त्या गावातील दोन पुत्र आहे मेंढपाळ बांधवाची आणि त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो मित्रांनो. ट्रेनिंग करून आल्यात आत्ताच तर दोघं भाऊ आहे, एक दादा नाव आहे आणि एकाचं आदिनाथ नाव आहे मित्रांनो. तर दोघे सख्खे भाऊ आहे, एक दोन वर्षाचा फरक आहे त्यांच्यामध्ये. आणि भरपूर असा संघर्ष करून ते दोन्ही भाऊ आज आर्मीचं ट्रेनिंग करून कंप्लीट करून जेव्हा घरी आले आणि आईवडिलांसमोर ज्यावेळेस उभे राहिले वर्दीमध्ये, तर ते आईवडिलांचा त्यांचा आनंद जर पाहिला तुम्ही तर अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. आणि खरंच तो त्यांचा जे एका याच्यावरती चॅनलवरती न्यूज चॅनलवरती त्यांची मुलाखत चालू होती तेव्हा मी पाहत होतो मित्रांनो, अक्षरशः अंगावरती काटा येत होता. तर मित्रांनो अशी दोघं सख्खे भाऊ येते आणि भरपूर असा संघर्ष त्यांच्या आयुष्यामधला त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलाय त्या न्यूज चॅनलवरती. तर त्याचंच एक वाटलं मला का बाबा याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला पाहिजे. कारण काय होतं, ज्यावेळेस आई वडील एवढे संघर्ष करतात आणि त्या आई वडिलांच्या कष्टाचं चीज ज्यावेळेस होतं, मुलं ज्या अर्थाने करतात, त्या याच्यामध्ये त्या दोन्ही भावांची मुलाखत घेतली. त्याच्यामध्ये ज्यावेळेस लहानपणापासून चार सहा महिने ते आईवडिलांसोबत राहायचे, बा गावातून बाहेर जायचे त्यांची बकरं वगैरे, तर त्या बकरांसोबत राहायचे. तर बकरासोबत राहून त्यांनी असं जेमतेम शिक्षण पूर्ण केलं दहावीपर्यंत आणि दहावीनंतर अकरावी बारावी झाली दोघांची पण. आणि कुठंतरी त्यांना वाटू लागलं की बाबा याच्यामध्ये आपलं लाईफ नाही. आई वडील पण त्यांना कामासाठी फोर्स करायचे का तुम्ही इकडं बकराचं बकरा पाठीमागं राहा. तर त्यांनी ते त्यांच्या डोक्यात होतं का बाबा जे आपल्या आईवडिलांनी कष्ट केले किंवा जे कष्ट करतात अजून पण आणि इथून पुढे पण करावं लागणार आहे त्यांना, तर आपलं कर्तव्य बनतं का बाबा त्यांचं ते कष्ट थांबवणं आणि कुठेतरी ती जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेणं. तर त्या मुलांनी नक्की त्या गोष्टींनी त्या पद्धतीने त्यांनी ते प्रयत्न चालू केले. आणि ज्यावेळेस त्यांना खरं पैशाची म्हणा किंवा याची गरज होती त्यावेळेस त्या माऊलीने त्या मुलांच्या त्या दोन्ही भावांच्या आईने गळ्यातलं मंगळसूत्र विकलं, गहाण ठेवलं. प त्यांना अकॅडमीमध्ये फी भरायला पंचवीस हजार रुपये लागत होते, तर त्यांनी ते पंचवीस हजार रुपये ते मंगळसूत्र गहाण ठेवून ते पैसे त्या मुलांना दिलं. आणि ते अकॅडमीत ज्यावेळेस त्यांनी ते पैसे भरले त्यानंतर तिथे ते दोघं जॉईन झाले. जॉईन झाल्यानंतर मित्रांनो त्यांनी भरपूर असे कष्ट केले त्या ठिकाणी. जवळजवळ दोन महिने त्यांना रात्रंदिवस कळत नव्हते, दिवस दिवस रात्र रात्र अभ्यास करत होते. भाऊ रूमवर राहत होते त्यावेळेस त्यांना पैसे काय घरून येत नव्हते, कारण ज्यावेळेस वडिलांकडे त्यांनी पैसे मागितले तर त्यावेळेस त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं तुम्हाला करता येत असेल तर करा, नाहीतर सोडून द्या आणि बकरा बकरा पाठीमागे. तर त्या मुलांनी जिद्द सोडली नाही मित्रांनो. रनिंग तर त्यांची चालूच होती, तर त्या रनिंगमधून ते काय करायचे, मॅरेथॉनला वगैरे जायचे, अशा ठिकाणी स्पर्धा असेल स्पर्धेच्या ठिकाणी जाऊन बक्षिसं जिंकायचे आणि आपलं घर खर्च म्हणा किंवा लायब्ररीला जे पैसे लागतात.
त्याचा खर्च ही त्याचा मोठा भाऊ हे करायचा आणि दोघं पण अभ्यास करायची, रनिंग करायची, ग्राउंड करायची चांगल्यापैकी. आणि त्यानंतर मित्रांनो दोघांचं पण आठ दिवसाच्या आत अंतरावरती दोघांचं पण सिलेक्शन झालं आणि त्याला त्यांचं स्वागत केलं डीजे लावून. आणि त्या आई वडिलांच्या डोळ्यात जर अश्रू पाहिलं मित्रांनो, ते आनंद अश्रू, तर खरंच अंगावरती काटा येतोय आता पण. कारण त्या मुलांचा संघर्ष म्हणा किंवा त्या आई वडिलांचा त्याच्या पाठीमागचा कष्ट त्या पोरांनी जाणलं आणि एक मजबूत प्रकारे उभी राहिले. आणि ती घरची जी जबाबदारी आई वडिलांची, आयुष्यभर कष्ट करत आले, पालं ठोकून ज्या ठिकाणी राहिले पावसाळ्यात, ती त्या मुलांची आई सांगते त्याच्यावेळेस पानकाळ्यात आम्ही बकरं घेऊन बाहेर असतो, त्यावेळेस जर मोठा पाऊस आला तर आमच्याकडे एवढी सोय नसती का एवढं सगळ्या भांडी कुंडी म्हणा किंवा आमचं जे आहे जीवन जगण्याचं साधन ते झाकण्यासाठी, तर असं गाळामध्ये चिखलामध्ये आम्हाला कधी कधी झोपावं लागलं. आणि तेच एक संघर्ष म्हणायचा किंवा त्यांचा त्याग म्हणा, त्या गोष्टीचं त्या मुलांना त्या मुलांनी त्यांच्या कष्टाचं चीज केलं, शिकलं पाहिजे. आणि एक वेगळा आदर्श त्या दोन भावांनी दिलाय. आणि अशा पद्धतीने जर चांगल्या कामासाठी जर दोघांची जर साथ असेल तर नक्कीच तुम्ही भरपूर पुढे जाऊ शकता. आज ते दोघं भाऊ आहे, आज देशसेवेसाठी ते हजर झाले किंवा रुजू झाले. तर मित्रांनो आपल्या आपण त्या दोन भावावरती व्हिडिओ बनवला आणि त्यांचा जो संघर्ष होता, त्यांचं जे संघर्षा पाठीमागचं, त्यानंतर त्यांना भेटलेलं यश आणि त्या आईवडिलांचे कष्टाचं चीज त्या मुलांनी केलं, तर तरुण मुलांसाठी भरपूर मोठा असा आदर्श आहे त्या दोन्ही भावांचा. तर नक्की त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे तरुण मुलांनी. तर त्यासाठी या दोन भावांचं तुम्ही संघर्ष गाथा पहा का बाबा यांनी कोणत्या परिस्थितीतून कसे घडले आणि कशी लाईफ सेटल केली, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला मी. तर नक्कीच तरुणांना या व्हिडिओचा फायदा होईल किंवा त्या दोन सख्या भावांच्या संघर्षाचा नक्कीच फायदा होईल. आणि अशा जी मुलं आदर्श ठेवतात अशा मुलांचा आपण नक्की सन्मान केला पाहिजे. आणि आपल्या चॅनलवरती आपल्याला पाहतात तर त्या लोकांना समजलं पाहिजे की बाबा चार लोक किंवा गरिबीतून जी मुलं वर येतात संघर्ष करून, तर त्यांचा संघर्ष कसा राहतो आणि कशा पद्धतीने ती घडतात. जरी आई वडिलांकडून काही गोष्टी मिळत नसतील तरी स्वतः कष्ट करून एक जिद्द ठेवून घडणं हे किती सन्मानाची गोष्ट आहे ती. तर तेच त्या दोन्ही भावांनी दाखवून दिले मित्रांनो. नक्कीच आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान जय किसान.